निमित्ताने सुरू असा अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानोबारायांचा चरित्र उत्सव आणि या सोहळ्यातील आज दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा आमच्या संस्थेच्या वाटेला आलेली आहे, माझ्या वाटेलाही आलेली आहे. खरं तर इथं आल्यानंतर खूप इथलं महात्म्य ऐकायला मिळालं. खूप जे काही भक्त आहेत त्यांच्या मुखातून हे सगळं महात्म्य ऐकायला मिळालं आणि म्हणून अतिशय पवित्र असं हे तीर्थक्षेत्र आहे, स्थान आहे. आणि या स्थानामध्ये आपल्या सर्वांना दत्तात्रेयांच्याच दरबारामध्ये त्यांच्या जयंती उत्सव सेवा करण्याचं भाग्य आपल्याला मिळतंय, हे आपल्या सर्वांचं सौभाग्य आहे. कीर्तन श्रवण करण्याचं असेल, कीर्तन असेल, भजन असेल, हरिपाठ असेल, सकाळच्या वेळेला गुरुचरित्राचं पारायण आहे. आमचे महाराजांचं गणेश महाराज गणेश महाराजांच्या माध्यमातून गुरुचरित्राचं पारायण त्यांच्या आधिपत्याखाली, व्यासपीठाच्या नेतृत्वाखाली सकाळच्या प्रहरी गुरुचरित्राचं पारायण होत आहे. अशी संप्रदायाचे सर्व नियम प्रणाली या उत्सवामध्ये सर्व मंडळी करत आहेत. ज्यांची संस्थेची ही सर्व विद्यार्थी मंडळी आहेत, स्वामी समर्थ वारकरी शिक्षण संस्थेतले हे सर्व विद्यार्थी वृंद या ठिकाणी आहेत. हे सर्व सूरज महाराज आहेत, हे सर्व गायक मंडळी मंडळी आहेत. या सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हरिपाठ आणि कीर्तनाची सेवा या ठिकाणी होत आहे. या दत्तात्रेयांच्या संस्थानावरती, मठावरती प्रेम करणारा आपण सर्व भक्त परिवार उपस्थित, आपण सर्व भा-, भाविक भक्त पुरुष मंडळी, श्रद्धामती माता भगिनी, आपणा सर्वांना अंतःकरणपूर्वक वंदन करतो. <clears throat> दत्तात्रेयांचं दिव्य अधिष्ठान आहे, दत्त महाराजांची ही कीर्तन सेवा आहे. त्यांच्या जयंतीच्या उत्सवाने हा सर्व महोत्सव या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून देवाच्या जन्माचा महोत्सव संपन्न केला पाहिजे असं भगवंताने श्रीमद भागवतामध्ये सांगून ठेवलेलं आहे. मम जन्म कथनम मम पर्वानुमोदनम, भगवंताने स्वतः भागवतामध्ये सांगून ठेवलं. अर्थात शुकाचार्यांनी राजा परीक्षिताला सांगितलेलं, राजन अरे भगवंताचा जन्म महोत्सव संपन्न केलं पाहिजे, संतांची पुण्यतिथी संपन्न केली पाहिजे. का? याच्या पाठीमागचं कारण तात्विक असं आहे, त्या निमित्ताने का होईना पण माणसाच्या अंतःकरणामध्ये भक्तीचा उदय होतो, म्हणून जयंती महोत्सव संपन्न केला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. दत्तात्रेयांचा दरबार आहे, निर्गुण निराकार दत्तात्रेयांच्या पादुका इथं आहेत. सुंदर वातावरण आहे, मंडप सिस्टीम एकदम व्यवस्थित आहे, साऊंड सिस्टीम एकदम व्यवस्थित आहे. आमचे ऑपरेटर पण एकदम छान अगदी कडक तटस्थ उभं राहून ऑपरेटरची सेवा करत आहेत. त्यांना धन्यवाद देतो, आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी दत्तात्रेयांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम करतो. <clears throat> आणि माझे वडील परमपूज्य गुरुवर्य अंबरीश महाराज पाटील, संस्थापक अध्यक्ष, श्रीकृष्ण मंदिर संस्थान तथा वेदांत आश्रम वैष्णवधाम, बावी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझे वडील गुरुवर्य तात्यासमोर उपस्थित आहेत. वडिलांच्या चरणी वंदन करतो आणि इथल्या सर्वच महात्म्यांच्या चरणी पवित्र अंतःकरणाने वंदन करून आज गीता जयंतीच्या निमित्ताने श्रीमद भगवद्गीतेचं महात्म्य या अभंगाच्या माध्यमातून थोडंसं चिंतन करून सेवा दत्तात्रेयांच्या चरणी समर्पित करण्याचा प्रयत्न करू. विठ्ठल विठ्ठल.
अत्यंत महत्त्वाचा आजचा दिवस आहे बरं का. हिंदू धर्माच्या बाबतीत विचार केला तर आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज मार्गशीर्ष शुद्ध एकादशी आहे. फक्त एकादशी नाही, आजच्या एकादशीचं नावच आहे मोक्षदा एकादशी. मोक्षदा एकादशी म्हणजे आपल्याकडे पुराणांमध्ये असं सांगितलं जातं, हजार एकादशी एका बाजूला आणि आजची मोक्षदा एकादशी एका बाजूला. एक हजार एकादशी केल्यानंतर जे पुण्य प्राप्त होतं तेच पुण्य आजच्या एकादशी केल्यानंतरचं ते पुण्य प्राप्त होतं. म्हणून आज मोक्षदा एकादशीचं महात्म्य आपल्याकडे सांगितलं जातं. तसं तर वारकरी संप्रदायामध्ये किंवा आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवंताच्या एकादशीला खूप महात्म्य आहे, खूप महत्त्व आहे. एकादशीला आणखी एक शब्द आहे, त्याला हरिदिनी म्हणतात. एकादशीला हरिदिनी म्हणतात. माझी विनंती आहे, अत्यंत लक्षपूर्वक आपण कीर्तन ऐका. मी बरोबर साडे दहा वाजता थांबणार आहे. मला जेवढी वेळ आहे त्या वेळेत बरोबर जेवढी वेळ मला इथून दिलेली आहे त्या वेळेत मी थांबण्याचा प्रयत्न करतोय. एकादशी आहे आणि एकादशीला हरिदिनी म्हणतात, कारण या एकादशीच्या दिवशी माणसाच्या अंतःकरणामध्ये, अर्थात तुमच्या आमच्या अंतःकरणामध्ये भगवंताबद्दल प्रेम उत्पन्न होतं, भक्ती उत्पन्न होते. एकादशीचं खूप महात्म्य आहे. आपल्याकडे जुने कीर्तनकार असे सांगायचे महाराज, काही जुने कीर्तनकार मंडळी आपल्याला अशाकडे असं सांगायचे, ते काही वाक्य सांगायचे आपल्याकडे, ते असं म्हणायचे, चंद्राशी संतोष एकादशीत, ऐका, चंद्राशी संतोष एकादशीत, अग्निशी संतोष एकादशीत आणि विष्णूची संतोष एकादशीत. कळालं का पहा? चंद्राशी संतोष एकादशीत एक, अग्निशी संतोष एकादशीत आणि विष्णूशी म्हणजे हरीशी संतोष एकादशीत. याच्यातून तीन अर्थ आपल्याला घेता येण्यासारखे आहेत. चंद्राशी संतोष एकादशीत म्हणजे काय हो? आपल्याकडे जुन्या काळामध्ये असं सांगितलं जातं, एखादं नवीन वस्त्र घरामध्ये आणलं तर त्या वस्त्रातला थोडासा तुकडा अगोदर चंद्राला अर्पण करावा, अशी आपली संस्कृती होते. दशित म्हणजे काय? थोडंसं वस्त्र चंद्राला अर्पण करावं, चंद्राशी संतोष एका दशित. दुसरा मुद्दा सांगितला, अग्निशी संतोष एकादशीत. जेव्हा आपण यज्ञ करतो तेव्हा त्या यज्ञामध्ये काय टाकले जाते हो? आहुती टाकली जाते ना. आणि आहुती टाकायचं म्हणजे काय टाकायचं? भात टाकायचा असतो. यज्ञामध्ये भात टाकला जातो, आहुती टाकले जाते, त्याला काय म्हणतात? आका भात नसतो टाकायचा, मग काय टाकायचं?
शीत
भाताची परीक्षा कशावरून?
शीतावून पण शीतावून
तुम्ही खाल्लं नाही का भात कधी? खरं तर एकादशीच्या दिवशी भाताचा विषय काढूच नाही कीर्तनात.
आज उपवास आहे. एखादा गृहस्थ म्हणाल, महाराज एकादशीच्या दिवशी कशाला भात काढता कीर्तनात, अहो मनात आले तरी एकादशी मरून जाईल. <laughs> असो, माझा विनोदाचा भाग सोडून द्या, गमतीचा भाग सोडून द्या, पण अग्निशी संतोष एकादशीत, अग्नीला एकादशीत समर्पित केलं तर तो प्रसन्न होतो. जसं पूर्वीचे दोन उदाहरणं पहा, चंद्राशी संतोष एकादशीत, दशित म्हणजे वस्त्र, अग्निशी संतोष एकादशीत, चंद्राला वस्त्र परिधान केलं की त्याला संतोष वाटतो, अग्नीला एकादशीत समर्पित केलं की त्याला संतोष वाटतो. तसं विष्णूच्या संबंधाने तुम्ही आम्ही एकादशीचं व्रत केलं की विष्णू प्रसन्न होतो, एकादशीचं व्रत केलं की विष्णू प्रसन्न होतो. आणि म्हणून आपल्याकडे एकादशी व्रत सोमवार न करते कोण त्याची गती होईल नेनो, तुकोबाराने सांगितलेलं आहे. आणि म्हणून एकादशी अत्यंत महत्वाची आहे महाराज. गमतीनं एका आम्ही जर एखाद्याला विचारलं, अहो का आज एकादशी आहे आणि तुम्ही उपवासाचं जेवण करत नाही, तुम्ही जेवण करता उपवासाचं करत नाही, ते आम्हाला गमतीनं सांगतात, महाराज आम्ही फक्त मोठ्या मोठ्या एकादशी करतो. कोणत्या एकादशी? कसल्या मोठ्या मोठ्या एकादशी म्हणजे काय? हे मोठ्या एकादशी आणि छोट्या एकादशी, गणेश महाराज मला अजून फरक कळालेला नाही. मोठ्या एकादशी म्हणजे त्याचा अर्थ असा असतो, आपल्याकडे चार मोठ्या एकादशी सांगितल्या जातात वारकरी संप्रदायामध्ये. चैत्र महिन्यातली चैत्र एकादशी असेल, त्याच्यानंतर त्याच्यानंतर येणारी आषाढी एकादशी ज्याला देवशयनी एकादशी म्हणतो, त्याच्यानंतर येणारी आत्ता झालेली कार्तिक एकादशी ज्याला प्रबोधिनी एकादशी म्हणतो, आणि मग माघ महिन्यातली माघवारी जी पंढरपूरची जशी आषाढी कार्तिकी भरली जाते त्याप्रमाणे माघ एकादशी भरते ना आपल्याकडे पंढरपूरला. ते म्हणतात आम्ही मोठ्या मोठ्या एकादशी करतो. आम्ही गमतीनं त्यांना म्हणत असतो, अरे मोठ्या एकादशी केल्यानंतर पुण्य प्राप्त होते, म्हणजे बाकीच्या महिन्यातल्या एकादशी केल्यावर काय चौथ्यात काय, <laughs> त्यानेही तेच पुण्य प्राप्त होते. त्याच्यामुळे एकादशीमध्ये असा कोणता फरक नसतो. परंतु आज मोक्षदा एकादशी आहे, आज गीता जयंती आहे. आजच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या ठिकाणी गीतेचा तत्वज्ञानाचा उपदेश केला आणि अर्जुनाच्या निमित्ताने संपूर्ण मानवी जीवनाचं तत्वज्ञान, मानवी जीवनाचा सारांश गीतेच्या माध्यमातून भगवंताने तुमच्या माझ्यासमोर तो तत्वज्ञानाचा उपदेश उघड केला, प्रगट केला. जे शांती पर्वामध्ये गुप्त रूपाने होते, महाभारतामध्ये जी शांती पर्वामध्ये गुप्त रूपाने असलेली एका श्रीमद भगवद्गीता ती आजच्या दिवशी भगवंताने प्रगट केली. विठ्ठल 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 विठ्ठल. असं अनेक लोकांना तर महाराज गीता माहीतच नाही. मी थोडं क्षमा मागून बोलतो. आता दत्तात्रयाच्या दरबारातील कीर्तन सेवा आहे, माझ्यापेक्षा तुम्ही सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेत, माझ्यापेक्षा वयाने मोठे मंडळी आहेत. लोकांना गीता माहीत नाही. हिंदू धर्माचा धर्मग्रंथ कोणता म्हटलं तर बऱ्याच लोकांना माहिती नाही महाराज. अजूनही आपल्या भारत देशामधले हिंदू धर्मातले काही दुर्दैवी माणसं अशी आहेत, अजून त्यांनी गीतेला स्पर्श केला नाही. केवढं मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. गीता माहिती नाही, गीतेला स्पर्श केला नाही. व संस्कृत वाचायला येणं न येणं ही पुढची गोष्ट आहे, पण गीताच माहिती नाही. मी क्षमा मागून बोलतो, मला असं वाटतं बहुतेक वेळेला गीता कधी माहिती होते? ठेवा हात कुठे, तुमच्या लक्षात आलं नाही का अजून मला काय सांगायचे ते? ठेवा हात, गीतेवरती हात ठेवा आणि शपथ व्हा. कुठे कीर्तनात हात ठेवा का? मग हा म्हणजे निकाल पाहिजे असेल तर गीतेवरती हात ठेवावा लागतो, तेव्हा माहिती होते अरे गीता असते. केवढं मोठं दुर्दैव आहे. कोर्टातच अनेक लोकांना गीता माहिती होते, तोच्या त्या तोपर्यंत गीता माहिती नसते, असं आहे. पण आता गीतेवरती हात ठेवून पण म्हणजे गीतेची शपथ घेऊन पण जज साहेबासमोर किती खरं बोलतात ते त्यांचे त्यांना माहिती, ते काही आपल्याला माहिती नाही. असेही काय बहादर असतात, गीतेवरती हात ठेवून पण खोटं बोलतात, असेही काही असतात. म्हणून हिंदू धर्माचा पवित्र धर्मग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता आहे. अठरा अध्यायात असलेली ही श्रीमद भगवद्गीता, एकंदर सातशे श्लोकात असलेली ही श्रीमद भगवद्गीता आजच्या दिवशी भगवंताने त्याचा विस्तार केला, भगवंताने तो प्रगट केला आणि अर्जुनाला त्या गीतेचा तत्वज्ञानाचा उपदेश केला. गीतेचं महात्म्य कोणाकडे नाही महाराज, सगळ्यांनी गीतेचा स्वीकार केला, सगळ्यांनी केलेला आहे, सगळ्यांनी गीतेचा स्वीकार केला. मोठे मोठे जे योगी परमहंस, ज्ञानोबरे असं म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये, परमहंस म्हणजे भगवंताच्या स्वरूपाला प्राप्त झालेले जे मोठे मोठे परमहंस असतात त्यांनी सुद्धा गीतेचा आधार घेतल्याशिवाय तत्वज्ञान पूर्ण होत नाही. ब्रह्मसूत्र ज्यांनी लिहिलं, अर्थात गीतेवरचं ब्रह्मसूत्र ज्यांनी लिहिलं, गीता भाष्य ज्यांनी लिहिलं, त्या आद्य प्रवर्तक भगवत पूज्यपाद आचार्य जगद्गुरु शंकराचार्यांनी सुद्धा गीतेचा स्पर्श केला, अर्थात गीतेचा स्वीकार केला. त्याच्यानंतर निंबकाचार्य असतील, गीतेचा स्वीकार केला. मध्वाचार्य असतील, गीतेचा स्वीकार केला. मधुसूदनाचार्य असतील, गीतेचा स्वीकार केला. निंब रामानुजाचार्य असतील, गीतेचा स्वीकार केला. कोण असं नाही महाराज की ज्यांनी गीतेचा स्वीकार केला नाही. आत्ताच्या काळात, अलीकडच्या काळात पहा, आपण जर भारतीय तत्वज्ञानाचा अभ्यास केला तर आपल्याला दिसून येतं महाराज, बाळ गंगाधर टिळक म्हणजे कोण? लोकमान्य टिळक. टिळकांनी गीतेचा स्वीकार केला. आचार्य विनोबा भावे गीतेचा स्वीकार केला. महात्मा गांधी गीतेचा स्वीकार केला. पूज्य गुरुदेव रानडे गीतेचा स्वीकार केला. हे सगळ्या मंडळींनी गीतेचा स्वीकार केल्याशिवाय तत्वज्ञान पूर्ण होत नाही. स्वामी विवेकानंदांनी तर गीतेच्या तत्वज्ञानावर भारतीय तत्वज्ञान देशभर काय महाराज जगापर्यंत पोहोचवलं, जगापर्यंत पोहोचवलं. हा गीतेच्या तत्वज्ञानाचा परिणाम आहे. विवेकानंदांनी गीतेमधून राजयोग स्वीकारला, कर्मयोग स्वीकारला, ज्ञानयोग स्वीकारला, भक्तियोग स्वीकारला. टिळकांनी, लोकमान्य टिळकांनी कर्मयोग स्वीकारला.
स्वामी विवेकानंदांनी कर्मयोग स्वीकारला, महात्मा गांधींनी अनासक्ती योग स्वीकारला गीतेतून. पूज्य गुरुदेव रानडे असतील, आचार्य विनोबा भावे असतील, साम्ययोग स्वीकारला, समस्तम योग उच्यते, गीतेतून हे त्यांनी तत्वज्ञान शिकलं. म्हणून गीता ही अत्यंत पवित्र धर्मग्रंथ आहे महाराज. एक उदाहरण आम्ही नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, कदाचित आपण ते कीर्तनातून ऐकलंही असेल. <clears throat> शिकागोमध्ये जेव्हा सर्व धर्म हिंदू सर्व धर्माचे हिंदू पर सर्व हिंदू परिषद जमा झाली, सर्व हिंदू सर्व पक्षाची सर्व धर्माची जेव्हा विश्व हिंदू परिषद झाली, तेव्हा त्या विश्व हिंदू परिषदेमध्ये प्रत्येक धर्माचे प्रवर्तक व्यासपीठावरती उपस्थित होते आणि त्या प्रत्येक धर्माच्या प्रवर्तकांनी आपला आपला धर्मग्रंथ आणून ठेवला होता. आणि त्यावेळेस त्या शिकागोमध्ये म्हणजे अमेरिकेमध्ये त्या काळातल्या लोकांनी हिंदू धर्माच्या वतीनं स्वामी विवेकानंदांनी भगवद्गीता घेऊन व्यासपीठावरती हजर होते. भगवद्गीता घेऊन व्यासपीठावरती हजर होते. इतर लोकांनी विचार केला, हिंदू धर्माचा अपमान करायचा असेल तर एवढीच वेळ आहे. लक्षपूर्वक ऐका, हिंदू धर्माचा अपमान करायचा असेल तर एवढीच वेळ आहे. म्हणून धर्म प्रवर्तक म्हणजे धर्म एका बाजूला होते, योगपुरुष एका बाजूला बसले होते आणि त्याच व्यासपीठावरती त्या धर्माचे धर्मग्रंथ ठेवले होते. जेवढे काही धर्म आहेत त्या सगळ्या धर्माचे धर्मग्रंथ व्यासपीठावरती ठेवले होते आणि त्या सगळ्या ग्रंथाच्या खाली श्रीमद भगवद्गीता ठेवली होती. का? त्यांचा उद्देश असा होता की इतर धर्माच्या प्रमाणे सगळ्यात खालचा ग्रंथ कोणता असेल तर गीता, म्हणून सगळ्यात खाली गीता ग्रंथ ठेवला होता. स्वामी विवेकानंदाचं जेव्हा भाषण सुरू झालं, <clears throat> my sister and my brothers, माझ्या बंधू आणि भगिनींनो, एवढ्या एका टाळ्यावरती महाराज दोन मिनिट त्या शिकागोमध्ये <clears throat> धर्म परिषदेमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला आणि स्वामी विवेकानंदांनी आपल्या भाषणातून सांगितलं, माझ्या धर्माचा धर्मग्रंथ म्हणजे भगवद्गीता आहे आणि तो धर्मग्रंथ भगवद्गीता सगळ्या ग्रंथाचा खाली ठेवलेला आहे. याचा अर्थ असा आहे, सगळ्या धर्मग्रंथाचा पाया कोणता असेल तर भगवद्गीता आहे. म्हटले धर्मग्रंथाचा पाया कोणता असेल तर भगवद्गीता आहे. <clears throat> काहींना ते सहन झालं नाही महाराज. उठला एक जण, मधली गीता काढ, सगळ्यात खालची गीता काढली आणि मध्यभागी ठेवली. लक्षपूर्वक ऐका, विवेकानंदाच्या चरित्रामध्ये खूप गोड प्रसंग आहेत महाराज. खालची गीता काढली आणि मध्यभागी ठेवली. विचारलं आता स्वामी विवेकानंदांना, आता तुमचं काय मत आहे? आता खालची गीता काढली, तुम्ही असं म्हणत होतात की सगळ्या धर्माचा पाया म्हणजे तुमची भगवद्गीता आहे, सगळ्या ग्रंथाचा पाया म्हणजे तुमची भगवद्गीता आहे, आता मध्यभागी ठेवली तुमची भगवद्गीता, आता काय तुमचे विचार आहे? इतकं गोड उत्तर दिलं स्वामींनी. स्वामींनी सांगितलं, माझी भगवद्गीता सगळ्यांच्या मध्यभागी आहे. याचा अर्थ असा आहे, माझी भगवद्गीता म्हणजे सगळ्या धर्मग्रंथांचं हृदय आहे. म्हटले हृदय, माझी भगवद्गीता म्हणजे माझ्या सगळ्या धर्मग्रंथांचं हृदय आहे. ते सहन झालं नाही महाराज. मध्यभागी असलेली गीता काढली आणि आता कुठे ठेवली हो?
कुठे ठेवली? मोठ्यानं बोला ना, आपल्या धर्माचं कौतुक चालेल एवढं तरी मोठ्यानं बोला. सगळ्यात वरी ठेवली, सगळ्यात वरी ठेवली. विचारलं आता काय तुमचं मत आहे? स्वामींनी सांगितलं सगळ्यात खाली होती तेव्हा पाया होता, मध्यभागी ठेवले तेव्हा ते हृदय होतं, मध्यभागी ठेवली, सगळ्यात खाली गीता ठेवली. आणि आता तर तुम्ही स्वतःच तुमच्या हाताने खालची गीता मध्यभागी ठेवली, मधून काढली, आता ते सगळ्यात वरी ठेवली. आणि आता हेच तुम्ही सिद्ध करून दाखवलं की सगळ्या धर्मग्रंथामध्ये कळस कोण असेल तर माझी भगवद्गीता आहे म्हटले. सगळ्या धर्मग्रंथाचा कळस कोण असेल तर माझी भगवद्गीता आहे. म्हणून स्वामी विवेकानंदांनी मारा वाचा कधीतरी विवेकानंद. राजयोग विठ्ठल विठ्ठल.